दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. हत्येचं एक अतिशय धक्कादायक आणि हादरवणारं प्रकरण समोर आलं आहे. यात एका आईनंच आपल्या मुलांचा जीव घेतलाय. 2 महिन्यांपूर्वी संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे दोघा भावंडांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. मात्र हा अपघात नसून आईनंच प्रियकराच्या मदतीनं आपल्या पोटच्या लेकरांचा जीव घेतल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. एप्रिल महिन्यात संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे शेततळ्यात बुडून रितेश पावसे आणि प्रणव पावसे या दोघा भावंडांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. वर्षभराआधी या मुलांच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे त्यांचा सांभाळ आई करत होती. मुलांच्या मृत्यूनंतर नातेवाईकांनी हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केला होता. मात्र पोलीस काहीही कारवाई करत नसल्यानं काही दिवसांपूर्वी पुणे महामार्ग अडवत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यानंतर पोलिसांनी सखोल तपास केला. यावेळी मुलाची आई कविता सारंगधर पावसे हिनं तिचा प्रियकर सचिन गाडे याच्या मदतीनं हे सगळं केल्याचं समोर आलंय. आईनंच प्रेमात अडसर ठरणाऱ्या आपल्या मुलांना शेततळ्यात बुडवून मारल्याचं वास्तव्य समोर आलंय. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करत दोघांना गजाआड केलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.